येथे गेल्या चार दिवसापासून भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या या सर्व ज्येष्ठ मंडळींनी एक आंदोलन सुरू केलेलं आहे. आजपासून ते आमरण उपोषणाचं हत्यार त्यांनी उपसलेलं आहे. मी या ठिकाणी या त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाही, त्याचा सहभागी होण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी पश्चिम वाहिन्यांचं पाणी या ठिकाणी वळवलं पाहिजे, जिल्ह्यातील दुष्काळी भागाला दिलं पाहिजे, ही प्रमुख मागणी त्यांची. कानूर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगण शिंदे आणि शहाजहानपूर या चार उपसा सिंचन योजना करण्यात याव्यात ही मागणी आहे. आणि डिंबे माणिकडोह बोगदा जो मागच्या शासनाने ज्याला मंजुरी दिली होती, जो व्हायला पाहिजे होता, फक्त प्रशासकीय मान्यतेमधून काम सुरू होणार होतं, त्याला दिलेली स्थगिती उठवावी याकरता हे आंदोलन आहे. कॅनलने आलेलं पाण्याचं वेस्टेज होतं आणि हा बोगदा जर झाला तर अडीच टी एम सी पाणी उपलब्ध होतं किंवा वाया जाणारं पाणी वाचू शकतं. खूप अभ्यासपूर्ण याच्यातून ही मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. खऱ्या अर्थानं आज हे आंदोलन चालू असताना निसर्गाने कृपा केली म्हणून नद्या नाले भरून वाहत आहेत. शेतकऱ्यांना त्यांचे कामं असल्यामुळे शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी आहे, परंतु ही मंडळी यासाठी लढा देते, हीच लढा देत नाही तर बऱ्याच दिवसापासून मी जी माहिती घेतली तर कॉम्रेड बाबासाहेब ठुबेंनी पण या ठिकाणी तो लढा त्यावेळेला चालू केला होता, तेव्हापासून आज तागायतपर्यंत चालू आहे. राजकीय व्यक्तींनी याच्यात जर पुढाकार घेतला, लोकप्रतिनिधी जर पुढाकार घेतला तर कोणतीच योजना अशक्य नाही. महाराष्ट्रातील टेंभू उपसा जलसिंचन योजना अत्यंत यशस्वीरित्या आजपर्यंत चालू आहेत. बऱ्याचशा पाणी योजना पण या ठिकाणी चालू आहेत. काही पाणी योजना वीज बिलाअभावी बंद पडल्यात. लोकांनी जर चळवळ उभी केली आणि शासनामागे जर या चळवळीतून आपला तोटा होतोय, सरकारला जर याची भीती वाटली की सरकार ह्या योजना मंजूर केल्याशिवाय राहणार नाही, पाणी उपलब्ध नाही म्हणून उपसा जलसिंचन योजना होणार नाही, ही गोष्ट समजू शकतो, परंतु पश्चिम वाहिन्यांचं पाणी पूर्वेकडे आलं पाहिजे याकरता फक्त सरकारला मानसिकता हवी असते. मग सरकार कोणत्या पक्षाचं यापेक्षा त्यांची मानसिकता महत्त्वाची आहे. ती मानसिकता सरकारला करायला लावण्यासाठी मोठं जन आंदोलन उभं राहणं गरजेचं आहे. आणि दुर्दैवानं पारनेर तालुका दुष्काळी आहे, मी ज्या तालुक्यातून येतो तो नगर तालुका दुष्काळी आहे. आज जरी नद्या नाले वाहत असतील तरी उन्हाळ्यामध्ये जर पाऊस उशिरा झाला, जून जुलैमध्ये जर पाऊस झाला नाही तर त्यावेळेला टँकर चालू करावे लागतात. मागच्या तीन चार वर्षाचा जर मागच्या पाच वर्षापूर्वीचा जर आपण हिशोब केला तर टँकरचे आम्ही आकडे त्या काळात काढले होते, पाच ते सात कोटी रुपयाचा फक्त टँकरचा खर्च होतो. मग हा पाण्याचा टँकरचा खर्च होऊन लोकांना प्यायला पाणी मिळत नाही. मग ह्या मंडळीने सुचवलेले ह्या जर योजना झाल्या, पश्चिम वाहिनीचं पाणी जर पूर्वेकडे आणलं तर पाणी उपलब्धतेचा प्रश्न सुटून जातो आणि ह्या उपसा जलसिंचन योजना होऊ शकतात. सोलर जर केलं तर विजेचा प्रश्न सुटू शकतो. मेंटेनन्ससाठी लोकसहभागातून ह्या योजना चालू शकतात. बऱ्याचशा योजना चालल्यात, त्या चालाव्यात, यासाठी मोठं जन आंदोलन उभं राहावं यास मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो, सक्रिय पाठिंबा व्यक्त करतो. प्रशासकीय पातळीवरती जी काही मदत लागेल, जी मी घोसपुरी योजना अत्यंत सुंदररित्या चालवली, एक कोटी रुपयाच्या मुदत ठेवी करू शकलो की लोकांचा समज आहे की कोणती पाणी पुरवठ्याची योजना चालू शकत नाही, परंतु सक्षमपणे चालवली. दर महिन्याचं विजेचं बिल आम्ही भरलं, पाणीपट्टीसुद्धा त्या प्रत्येक ठिकाणची पाटबंधाऱ्याचं बिल आल्यानंतर भरत होतो.
अशा रीतीचं जर लोकसहभाग असेल, सगळे एकत्र झाले तर योजना उत्तमरित्या चालू शकतो, हे उदाहरण दाखवलं. म्हणून उपसा जलसिंचन योजनेसाठी मी यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आंदोलन आपण करावं, मी आपल्याला सक्रिय पाठिंबा देतो. माझाही सहभाग खारीचा वाटा यामध्ये नक्कीच राहील. आणि पारनेर बरोबर नगर तालुका दुष्काळ आहे, दोन्ही एकत्र जर आले आणि हा लढा जर उभारला तर निश्चितप्रमाणे सरकारला आपण ह्या योजना मंजूर करण्याला भाग पाडू शकतो, पश्चिमेचं पाणी पूर्वेला आणू शकतो, असा आशीर्वाद करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.